तालुक्यातील लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर येथील सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे यांचे चिरंजीव साजन लोणारे यांनी the Queen University of Belfast या विश्वविख्यात विद्यापीठातून MSc construction programme management ही पदवी घेऊन आपल्या मायदेशी भारतात आपल्या जन्मभूमीत आले. पुढील काळात त्यांच्या शिक्षणाचा उपयोग गावासाठी व आपल्या परिसरासाठी करणार असल्याची संकल्पना व्यक्त केल्याने त्यांच्या यशाबद्दल त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीने माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य राजेंद्र भगत यांच्या अध्यक्षतेखाली नागरी सत्कार करण्यात येऊन भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. येथील ग्रामपंचायत, रोज फाउंडेशन, क्रांतीज्योती युवती मंच यांनी या सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य राजेंद्र भगत यांच्या अध्यक्षतेखाली सदरील सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे, माजी सरपंच राजेंद्र भगत, विजया दुर्दवडे, राजेंद्र जाधव, दत्ता वायचळे यांच्या हस्ते साजन लोणारे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विदेशी शिक्षणाचा अनुभव विद्यार्थ्यांसमोर कथन करत साजन लोणारे यांनी मार्गदर्शन केले.
याच्या आधी मी कोणासमोरच बोललेलो नाही आहेत, भाषण दिलेलं नाही आहेत. आणि पहिलं भाषण माझे आजी आहेत, माझे आई वडील आहेत, सगळे आहेत, माझे सगळे मित्रपरिवार, सगळे नातेवाईकच आहेत. आणि त्यांच्यासमोर द्यायला हे थोडं असं भावना थोडी अशी हे होऊन जाते. पण आता इथं भावना आणायची नाही आहेत ना दुसरं काय. मला फक्त आहे ना जे लहान पोरं आहेत त्यांना मार्गदर्शन द्यायचे की जे मी केलेलं आहे माझ्यापेक्षा जास्त त्यांना कसं करता येईल. सगळ्यात पहिले मी सांगतो की मी 10वी पास केली मी नवजीवन डे स्कूल, मला होते 70%. 12वी पास केली मी GMD कॉलेजहून, मला होते 60%. मग त्याच्यानंतर इंजिनिअरिंगच्या चौथ्या वर्षी मला होते 75% आणि मास्टर्सला मला कमेंडेशन भेटलं 68%चं. मला 10वीला सगळ्यात कमी होते, मी एकदम ॲव्हरेज स्टुडंट होतो. कधीच मला 70, 75 75च्या वरती कधीच टक्के पडलेले नाही आहेत. सो जर तुम्हाला वाटत असेल की मी एकदम ब्रिलियंट स्टुडंट आहेत तर नाही आहे. पण मी स्वतःला पुश केलं की आहे ना नाही, मला आहे ना थोडं काहीतरी वेगळं करायचं आहे जे लोकांनी केलेलं नाही आहेत, जेणेकरून आपला समाज, आपले लोक, आपले नातेवाईक त्यांना पण थोडं प्रोत्साहन भेटेल की चला यार करूया काहीतरी. लोकांना आहे ना थोडं वेगळं दिसायला पाहिजे. रोज तेच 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 गोष्ट करून लोक थकलेले नाही आहेत का? 6 महिने रेग्युलर क्लासेस चालू होते आणि 6 महिने त्याच्यानंतर कोरोना आम्ही कसा तरी टॅकल केला, कसा तरी म्हणजे सहनच केला असं बोलू शकता तुम्ही.
त्यानंतर माझा एक आज 6 महिन्याचा कोर्स असतो तो लेखी आणि 6 महिन्याचा प्रोजेक्ट असतो. तो एक प्रोजेक्ट खूप इम्पॉर्टंट असतो की ना तुम्ही त्या प्रोजेक्टबद्दल तुम्ही काय नवीन जगात जे नाही आहेत त्याच्याबद्दल काहीतरी रिसर्च करा. त्या रिसर्च केल्यानंतर तुम्हाला आहे ना त्याच्यातून काय येतं, ते रिसर्च माझा एक प्रोजेक्ट होता purpose based student accommodation. So जे हॉस्टेल्स असतात UKमध्ये आजकाल, UK एक डेव्हलप्ड कंट्री आहे म्हणून तिथं डेव्हलपमेंट करायचं अजून मला काही बनत नाही. तर पर्पज बेस्ड स्टुडंट अकोमोडेशन माझा हा ना एक प्रोजेक्ट होता. आता खूप क्रिटिकल आहे, तुम्हाला काही एक्सप्लेन नाही करता येणार, पण तो प्रोजेक्ट मी एवढा मनावर घेतलेला की त्या प्रोजेक्टनंतर मला माझ्या युनिव्हर्सिटीहून एका दुसऱ्या युनिव्हर्सिटी जी ॲक्च्युली जगातली 12वी नंबरची युनिव्हर्सिटी आहे, युनिव्हर्सिटी ऑफ डब्लिन म्हणून, तिथे मला त्यांनी कॉन्फरन्सला बोलवलेलं की ना तुम्ही कॉन्फरन्स द्या, हा खूप चांगला प्रोजेक्ट आहे. मी कॉन्फरन्सला गेलो, पण कोविडमुळं ते कॉन्फरन्स कॅन्सल झालं आणि माझं ते जवळपास म्हटलं जाऊन किती ऑपॉर्च्युनिटी गेली की मला ते कॉन्फरन्स द्यायचं राहिलं, राहून गेलं. पण मला माझ्या मनाला समाधान होतं की ना युनिव्हर्सिटीने मला अप्रोच केलेलं आहे की ये आणि हा प्रोजेक्ट दाखव दुसऱ्या युनिव्हर्सिटीला, जी ॲक्च्युली 12व्या नंबरची युनिव्हर्सिटी होती जगात. पण ते काही जमलं नाही मला. त्यानंतर एक वर्ष कोर्स संपल्यानंतर दुसरा वर्ष इंटर्नशिपचा होता माझा आणि मी जॉब द्यायला सुरुवात केलं. सगळ्यांसोबतच, सगळे जॉबच्या मागं पळत आहेत, मी पण जॉबच्या मागं पळूया. मी 4-5 इंटरव्ह्यूज दिले, त्याच्यातून 3 इंटरव्ह्यूला सिलेक्ट झालेलो आणि एका इंटरव्ह्यूला मला जवळपास खूपच चांगलं पॅकेज लागलेलं. ते पॅकेज मला असं डिस्क्लोज नाही करायचं का, कारण की माझं असं काही पैशाला एवढं महत्त्व द्यायचा इच्छा नव्हती, मला फक्त शिक्षण घ्यायचं होतं. मी फक्त एकच एमनी गेलो होतो की मला फक्त बघायचं होतं की जग चालतं कसं, ना सिन्नर ना नाशिक ना महाराष्ट्र, जग कसं चालतं. कारण की लंडन, UK हे खूप डेव्हलप कंट्री आहेत आणि जेव्हा आपण डेव्हलप कंट्रीवर जातो, आपली डेव्हलपिंग कंट्री आहे, आपण खूप मागे आहेत अजून, पण आपण खूप क्षेत्रांमध्ये पुढे आहेत, पण आपल्या पॉप्युलेशनमुळे थोडं आपण थकून जातो. पण मी तुम्हाला गॅरंटी देतो की एवढे लोक आहेत तिथे आपले इंडियन, खरं तर आपणच जग चालवतो हे लोकांना कळत नाही. जिकडं तिकडे इंडियन्सच आहेत सगळे, भारतीय एवढे लोक आहेत प्रत्येक फील्डमध्ये. माझे टीचर्स खूप सारे इंडियन्स होते, खूप सारे रेस्टॉरंट का काय बोलतो अजून कॅफेज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिथे सगळे इंडियन्सच चालवायचे. तुम्ही तुमच्या मुलाला, जर तुमचा मुलगा जर 50 किंवा 60% पाडत असेल ना, तुम्ही तुमच्या मुलाला 90% जो मुलगा पाडतो ना त्याला कम्पेअर कधी करत नका जाऊ. जर तुमचा मुलगा 60% पाडत असेल तर तुम्ही त्याला बोला की ठीक आहे बाळा, 65% पाड, 70% पाड, थोडं पुढं पुढं जा, हळू पुढं जा. कोणत्याही मुलाला तुम्ही दुसऱ्यासोबत कम्पेअर नका करू.
स्वतःच्या मुलाला स्वतःसोबतच कम्पेअर करायला लावा, जेणेकरून तो पुढे जाईल आणि त्याच्यामुळे त्याचंही डेव्हलपमेंट होईल आणि तुम्ही खुश राहाल.
या प्रसंगी साजन लोणारे यांच्या माता पित्यांचाही सत्कार यावेळी ग्रामस्थांनी केला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रियंका लोणारे यांनी केले. सत्कार समारंभास स्विमिंग टीम सिन्नर जगन मिठे, विठ्ठल लोणारे, किसन भाबड, ज्ञानेश्वर भाबड, दत्ता पाचोरे, ज्ञानेश्वर लोणारे, योगेश लोणारे, योगेश पगार, सुखदेव मिठे, संजय लोणारे, राजेंद्र लोणारे, राजेंद्र माळी, राधाबाई भगत, रेखा लोणारे, अनिता लोणारे, योगिता लोणारे, प्रतिभा लोणारे आदींसह नवयुवक युवती व महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
त्याला शिकवलं, हे आम्ही नाही शिकवलं, त्याने त्याची इच्छा होती, आम्ही फक्त त्याला पुश केलं. हे प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलाची जी इच्छा असते ती पूर्ण करावी. त्याला जास्त हे पण नाही करू, काय त्याच्यावर जास्त लोड पण द्यायचा नाही त्याला. त्याला जे जो ज्या तो असेल, प्रावीण्य मिळवत असेल त्याच्यातच त्याला आपण पुश करण्याचा प्रयत्न करा.
की साजन ज्यावेळेस परदेशात गेला त्यावेळेस डॉक्टर साहेबांनी आमची 2-3 वेळेस चर्चा झाली. त्यांना विचारविनिमय करण्याची वेळ येते त्यावेळेस कुठंतरी चांगले सल्ले या ठिकाणी एकमेकाला दिले पाहिजेत. राजकीय जीवनामध्ये राजकारण चालू असतं, परंतु शैक्षणिक जीवनात त्या कुटुंबाचा या ठिकाणी भविष्यात त्याचा फायदा होत असतो आणि एक कुटुंब शिकलं तर त्याची पुढची पिढी शैक्षणिकदृष्ट्या सुदृढ झाली तर त्याचं पुढचं कुटुंबही सुदृढ होईल आणि त्याप्रमाणे आपलं गावही सुदृढ होईल, अशी या ठिकाणी मला या ठिकाणी भावना व्यक्त करावीशी वाटते. त्यावेळेस त्यांचं हा नाही हा नाही चाललं होतं, परंतु म्हटलं बिनधास्त पाठवा, काही अडचण नाही. आणि त्याप्रमाणे साजननी हे यश या ठिकाणी संपादन केलं आणि आज तो आपल्यात परत या ठिकाणी दाखल झालेला आहे. असो त्याचं जे यश आहे या ठिकाणी, त्या यशाचा फायदा आपल्याला गावाला आणि समाजाला नक्कीच होईल अशी मला या ठिकाणी शाश्वती आहे.
इथं लाईन पण लावून दिली असती, पण त्याच्या मी शिक्षणाच्या आडा गेलो नाही. त्याच्यानंतर त्याचा प्रवास चालू झाला. शिक्षणाला गेला आणि लगेच कोरोना आला. कोरोनातले म्हणजे तो तिकडे होता, पण आम्ही ते दिवस कसे काढले 1.5 वर्ष हे सांगू शकत नाही. माझी आई तर इथंच आहे, तिचा 2 दिवसाआड फोन यायचा, काय रे काय चाललंय. कारण रोज बातमी टीव्हीला जायची, आज इतके पॉझिटिव्ह, आज इतके गेले, तितके राहिले. ह्या सगळ्या म्हणजे गेला आणि कोरोना चालू झाला, त्याच्यात त्याने ते यशस्वी शिखर गाठलं.
आणि आज आपल्या सगळ्यांच्या ह्या प्रेम बघून आणि त्याच्या यशाला माझ्या वतीनं मी सलाम करतो आणि त्याची प्रगती अशीच हो आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य हे आम्हाला असू द्यावा. आणि आम्ही तर नेहमी गावाच्या कुठल्याही कार्यक्रमात असू, आमचं कुटुंब हे नेहमी अग्रेसर असतं. तसंच त्याच्या हातून पण ह्या गावाची सेवा घडावा अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि आपण सगळे ह्या कार्यक्रमाला आलात, उपस्थित आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.